नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका बोलते या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे हरतालिका. हरतालिका हे हिंदू भगिनींचं आवडतं व्रत आहे. ह्या ह्या व्रताची देवता शिव आणि पार्वती आहे. आता अलिका म्हणजे सखी आणि हर हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणजेच हरतालिका. हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्त होते. परत आपलं सौ आपले पतीचे प्रेम आपल्यावर वाढते. आपल्या कौटुंबिक जीवनात आनंद आनंदी राहते आपलं कौटुंबिक जीवन. आपल्या कुटुंब कौटुंबिक जीवनात काहीही वाद विवाद होत नाही. असे हे हरतालिकेचे व्रत आहे. हे पार्वतीने जेव्हा शंकराला मिळवायचे होते तेव्हा पार्वतीने केलेले व्रत हे हरतालिका. त्यावेळेला पार्वती ही हिमालयाची कन्या म्हणून जाणली जात होती. त्यावेळेला तिने हे व्रत खूप कठीणाईत अरण्य अरण्यात बसून, हे बोलतात ना, एका एक म्हणजे उग्र तप केलेले तिने. तेव्हा ते तप तिला ती तपाची हे म्हणजे तप केल्याने त्या तपाचं फळ तिला शंकराच्या रूपात मिळालं. हां, ते तप म्हणजेच हरतालिकेचे व्रत. आता ते तुम्हाला कसे करायचे, ते तुम्ही कसे करू शकतात, कोणाला त्याची जर माहिती नसेल या माहिती हवी असेल तर माझ्याकडे हे असं एक पुस्तक आहे, हरतालिका व्रत कथा. ते तुम्ही क ते तुम्हाला माझ्या दुकानात कधीही मिळू शकतं. ते तुम्ही घेऊन आपले हे व्रत हरतालिकेचे पूर्ण करू शकतात. आणि ते त्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे कशी ते करायचं. आणि ते तुम्हाला एकदम बोलतात ना, तुम्हाला कोणाची कोणाला कुठं कोण बोलतात ना, कोण कधी आपल्याला सांगणारं नसतं, पण हे पुस्तक जे आहे त्यामध्ये आपल्याला कोणाची गरजही लागत नाही. ह्या पुस्तकात पूर्ण माहिती दिली आहे, हे ते तुम्ही वाचून हे व्रत पूर्ण करू शकतात. श्री स्वामी समर्थ.